नमस्कार. आपण एकत्र आलो तर अशक्य काहीच नाही. जयपूर फूट दोन हजार पंचवीस हा जो आपला उपक्रम आहे, ह्या उपक्रमाच्या अंतर्गत जे जे प्लस हॉस्पिटल, जायंट्स ग्रुप आणि साधू वासवानी मिशन पुणे या सर्वांच्या सहकार्याने आपण एक भव्य असं दिव्यांग शिबिर आपण आयोजित करण्यात आलेलं आहे. या शिबिरामध्ये हात पाय गमावलेल्या दिव्यांग बांधवांना मोफत कृत्रिम अवयव जयपूर फूट असं वाटप करण्यात येणार आहे. रविवार दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस सकाळी नऊपासून दुपारी दोन वाजेपर्यंत बाबा पेट्रोल पंपला जिल्हा न्यायालयासमोर जे जे प्लस हॉस्पिटल या ठिकाणी हे उपक्रम आहे. ज्यांचे हात पाय गमावले आहेत अशा गरजू दिव्यांग बांधवांना या शिबिराचा लाभ घ्यावा. यासाठी आपण दिलेले काही नंबर आहे, ह्या नंबरवर फोन करू शकता. दिव्यांग बांधवांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवण्यासाठी आपण एक पाऊल पुढे येऊया. चला, आपण सर्व मिळून ह्या उपक्रमासाठी आपल्या गरजू बांधवांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि नोंदणीसाठी त्यांना मदत करा. हम सबका एक ही सपना, दिव्यांग रहित हो देश अपना. जयपूर फूट दोन हजार पंचवीस संकल्प, जे जे प्लस हॉस्पिटल. नमस्कार.